खोपोली सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माधव आशिष सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सदनिकाधारकांनी विकासक दीपेंद्रसिंह भदौरिया यांच्या विरोधात फसवणुकीच्या आरोपांवर न्याय मिळवण्यासाठी आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पटांगणात साखळी उपोषण सुरू केले. सदनिकाधारकांच्या म्हणण्यानुसार विकासकाने नियमबाह्य परवानग्या घेतल्या असून प्रकल्पातील बांधकाम अर्धवट अवस्थेत ठेवले आहे. माहिती अधिकाराद्वारे मिळालेल्या कागदपत्रांनुसार विकासकाने खोट्या आश्वासनांद्वारे सदनिकाधारकांची दिशाभूल केली आहे. सदनिकाधारकांनी प्रकल्प पूर्ण करून मिळावा आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी मोठ्या संख्येने साखळी उपोषणात सहभाग घेतला आहे.
नाव निहाद रफिक सय्यद, मी माधव आशिषला राहतो. एक वर्ष झाले आम्ही बिल्डरसोबत बोलणं करतो आहे का बाबा आम्हाला इथं आमच्या जागेत अतिक्रमण आहे, अतिक्रमण उठून तिकडं तू तुझी कंपाऊंड वॉल बांधून दे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला रस्ता दाखवला होता बिल्डरने जो नऊ मीटरचा, तो अद्यापर्यंत क्लिअर करून दिलेला नाही. तर त्या हे ही गोष्टी बोल ही गोष्टी ही गोष्ट पाहून जेव्हा मी माहितीच्या अधिकारात पेपर काढले तर त्या निदर्शनात असं आलं का सुरुवातीला तर पहिले तर बिनशेतीच केलेली नाही आणि नंतर अजून डॉक्युमेंट पाहण्यात प्रयत्न केला पुढे जाऊन तर नऊ मीटरचा जो रस्ता आहे तो डी पी आरचा रस्ता आहे, पण तो अद्यापर्यंत क्लिअर करून दिलेला नाही बिल्डरने.
जे राहत नाही ते बोलणार नाही बिल्डिंग मध्ये बायकॉट त्यांना पहिले सांगते.
आणि अतिक्रमण जो आहे तो आहेच तिथं जागेवरती. आत्ता आमची परिस्थिती अशी आहे का मुलं खेळायला खाली आले तर त्यांना खेळायला जागा नाही आहे. आमचे आमचे लेडीज लोकं जेवढे बिल्डिंगचे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची तिकडं खाली सेफ्टी नाही आहे. विचित्र घाणेरडे प्रकार घडतात कारण की तिन्ही बाजूनी बिल्डिंग मोकळी पडलेली आहे, कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. आणि बिल्डरमार्फत वारंवार बोलणी करून आम्ही त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. आम्ही नगरपालिकेला तक ह्याच्याबद्दल जेव्हा आम्ही तक्रार दाखवली का बाबा असे असे मुद्दे आहेत या गोष्टीला, का ह्याच्यावरती आमची तुम्ही पाहणी करावी येऊन. मी भेटलो पण साहेबाला जाऊन, प्रणय ठाकूर म्हणून जे साहेब आहेत नगर रचनाधिकारी, त्यांना जाऊन भेटलो. त्यांना बोललो बाबा तुम्ही तुम्ही स्थळ पाहणी करा याच्यावरती, आमचे प्रॉब्लेम काय आहेत, आमचं दुखणं काय आहे, म्हणजे आमच्या सोसायटीला जे प्रॉब्लेम होत आहेत, ले महिला झाले का लहान मुलं झाले, यांची सेफ्टीच कुठं नाही आहे आम्हाला. पण एक महिना झाला आहे आत्तापर्यंत नगरपालिकेची लोकं स्थळ पाहणी करायला आत्तापर्यंत आलेले नाही आहेत. आणि बिल्डरमार्फत पण काय असं काय आम्हाला काय बोलणं काय झालेलं नाही आहे या गोष्टीचं.